ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण ह्या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन करत आहे, असे कॉलनी फोरमचे प्रमुख समन्वयक श्रीयुत छत्रपती शिवाजी बंधूंपैकी कुणीही एकाने या ठिकाणी यायचं. गणपती बाप्पा. जरा टप्पा टाकायची व्यवस्थित. Very good, very good.
Best best shot, best shot.
चला, अरे वा, thank you, thank you. Toss उडवायचा आहे मी.
तीन बॉल सत्तावीस रन.
यांचा वाढदिवस एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. या आज विशेष करून कॉलनी फोरम कामोठेचे अध्यक्ष माननीय श्री मंगेश आढाव साहेब यांचं इथं आगमन झालं आहे. तसंच त्याचबरोबर आज या कार्य
ए, हलू नको रे, साईड लाव, हलू नको.
लक्ष द्या, आपण आता इथे केक कटिंगचा कार्यक्रम करतोय. One one two three start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Madhu Patil Saheb, happy birthday to you.
May God bless you. May God birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Patil sir. Happy birthday to you.
इस इलाके का एक ही टाइगर है, जब वो आता है छा जाता है.
स्वागत नहीं करोगे आप हमारा?
दिवशी
ओके.
लाभो आयु आरोग्यासह यशकीर्ती धनसंपदा.
थांब जरा साईडला घे.
आज सन्मान्य मधु पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी योग वेदांत समिती नवी मुंबई यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. योग वेदांत सेवा समितीचे
प्रेक्षकांनी मैदानाच्या बाजूला व्हायचं.
खारघर.
बघूया आता बॉलिंग टीम हा स्कोर.
आपले मराठा समाज खारघर चे अध्यक्ष माननीय श्री कालिदास देशमुख सर यांचंही इथं आगमन झालं.
मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरी करतोय, क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे, क्या भावना व्यक्त कराल?
एकोणीस डिसेंबर हा माझा वाढदिवस असतो आणि एक जानेवारी हा लीनाताई मॅडमांचा वाढदिवस असतो. त्या अनुषंगाने आमचं बऱ्याच दिवसापासून चालू होतं की एक क्रीडा महोत्सव ठेवायचा की फूड फेस्टिवल ठेवायचं. या अनुषंगाने एक यावेळेस ती योग जुळून आला की पर्टिक्युलरली एक तेरा चौदा दिवसाचा पिरियड मिळतो, एकोणावीस तारीख ते एक तारीख या दरम्यान क्रीडा महोत्सवाचं आयोजन आयोजन करावं असं सगळ्यांच्या वतीने ठरवण्यात आलं आणि त्या अनुषंगाने जास्तीत जास्त लोकांना या पान पनवेल महापालिका क्षेत्रातील खेळाडूंना समावेश करून भरपूर म्हणजे ज्या ज्या प्रकारचे खेळ ऑर्गनाईज करता येईल जास्तीत जास्त खेळ ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न केला आणि त्या अनुषंगाने जास्तीत जास्त पनवेल महापालिका क्षेत्रातील खेळाडूंना प्रोत्साहित करण्याच्या अनुषंगाने आणि हेल्थच्या दृष्टीने आजकाल डिजिटलचा जमाना आहे, स्क्रीनचा जमाना आहे, त्यावर मात करण्यासाठी एक मैदानी खेळ खेळवण्याचा याच्या मागचा हा उद्देश होता. आणि आज सुरुवात माझ्या वाढदिवसाने झालेली आहे. या खेळा खेळा सगळ्या क्रीडा महोत्सव दोन हजार तेवीस ची ही पहिलीच सुरुवात आहे कॉलनी फोरमची आणि याचा समारोप एक जानेवारीला लीनाताईंचा वाढदिवसाच्या निमित्ताने होईल. या अनुषंगाने मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
सर सर एक मिनिट जरा.
कॉलनी फोरमच्या
वा- वा- वाढदिवसानिमित्त संकल्प काय केलाय तुम्ही?
वाढदिवसानंतर संकल्प हा आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला क्रीडा महोत्सव पोहोचवावा आणि जास्तीत जास्त मुलांनी किंवा तरुणांनी एक अ, मैदानी खेळ खेळण्यामागे अ, प्रोत्साहित व्हावे याचा मागचा हा उद्देश होता.
काय सांगाल, कॉलनी फोरमच्या कार्यकर्त्यांसोबत साहेबांचं सामाजिक कार्य पाहता अनेक पक्षीय कार्यकर्ते या ठिकाणी, सामाजिक क्षेत्रातले संस्थांचे लोक या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलात, काय सांगाल त्यांच्या कार्याबद्दल?
आपण काय शुभेच्छा द्याल?
म- म- मधु पाटील साहेब आपले कॉलनी फोरमचे सर्वे सर्वा एक स्तंभ म्हणता येईल आहेत आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मी लक्ष लक्ष शुभेच्छा देते. आणि ते खूप वर्षापासून बांधकाम क्षेत्रामध्ये आहेत आणि त्यांचा त्यांनी गावातून येऊन आपल्या मुंबई शहरामध्ये छान ठसा उ- उमटवला आहे. त्याच पद्धतीने त्यांनी आता राजकीय सामाजिक कार्य सुद्धा त्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यांचं कार्य खूप छान आहे. त्यांना जनतेला न्याय मिळवून दे- देण्यासाठी त्यांनी विविध कार्य ते करत असतात आणि त्यांचं कार्य हे खूपच अं, लक्षणीय आहे. त्यांना मी शुभेच्छा देते की पुढे येणाऱ्या काळामध्ये त्यांना भरभरून यश प्राप्त व्हावं आणि त्यांना यश मिळून कीर्ती त्यांचं नाव लौकिक वाढवावं, ही त्यांना शुभेच्छा देते.
कॉलनी फोरमचे नेते मधु पाटील किंवा नेत्या लीनाताई गरड यांचे वाढदिवस साधून कॉलनी फोरम कुठेतरी शक्ती प्रदर्शन करते कार्यक्रमाच्या माध्यमातून, असं कुठेतरी दिसतंय का? म्हणजे काय?
ते बघा, वाढदिवस सर्वांचे असतात. वाढदिवसामध्ये आपण ए- एकत्र येतो, गर्दी करतो आणि सेलिब्रेशन करतो. पण आपण आपण वि- विचार केला की कुठेतरी वेगळा आगळा वेगळा आपला वाढदिवस असावा आणि कु- कुठेतरी तिथले स्थानिक जे आपले अं, सर्व मंडळी आहे त्यांना कुठेतरी प्रो- प्रोत्साहन मिळावं, त्यांना खेळ खेळता यावे, त्यांना प्लॅटफॉर्म मिळवून द्यावा.
शेतकरी कामगार पक्षाच्या खारघर शहराध्यक्ष माननीय श्री अजित राठोड साहेब यांचे इथं आगमन झालंय.
त्यासाठी आपण वेगळे खेळ, ज्याच्यामध्ये बॅडमिंटन अं, स्पर्धा असतील, अंडर बॉक्स क्रिकेट स्पर्धा असतील आणि कॅरम बोर्ड आहे, चेस आहे, रुबिक्स क्यूब्स आहेत, स्केटिंग आहेत, व्हॉलीबॉल आहेत, फुटबॉल आहेत, असे विविध खेळ आपण खेळतोय.
त्यांचंही कॉलनी फोरम मधु पाटील साहेब यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
आणि महिलांसाठी आपण डान्स कॉम्पिटिशन आणि संगीत खुर्ची हा कार्यक्रम आपण आयोजित करतोय, जेणेकरून सर्व लहान मुलं, वयस्क, महिलांना सर्वांना एक प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून देतोय, जेणेकरून कुठेतरी सगळ्यांचं एक अ, बांधणी होईल आणि छान आपला उत्सव साजरा होईल.
तसेच तळोजा कॉलनी फोरमचे समन्वयक सतीश राठोड, प्रेम चव्हाण, प्रवीण आडे, अशोक राठोड, रवी चव्हाण यांचं इथे आगमन झालंय.
त्या पद्धतीने आपण कार्यक्रम करत आहोत.
त्यांचंही.
मधु पाटील साहेब हे कॉलनी फोरमचे मुख्य समन्वयक आहेत आणि आमच्या सगळ्यांसाठी ते एक आदर्श व्यक्तिमत्व आहे.
पंचांचा निर्णय अंतिम आहे.
म्हणजे सरकारी नोकरीपासून त्यांचा सुरू झालेला प्रवास ते आज एक यशस्वी बांधकाम व्यावसायिक म्हणून ते उद्योग क्षेत्रात आमच्यासाठी आदर्श तर आहेतच, पण हे करत असताना घर, कुटुंब आणि व्यवसाय यासोबतच आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेने मधु पाटील साहेब सामाजिक क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत.
पाच बॉल सत्तावीस धाव. चार चार बॉल चार बॉल चार बॉल चार बॉल.
वर्षभर आधार कार्ड नोंदणीपासून ते रक्तदान शिबिरापर्यंत असे अनेक उपक्रम साहेबांच्या माध्यमातून इथे खारघर शहरामध्ये राबवले जातात.
नो बॉलचा इशारा पंचांकडून. बॉल कॉल.
कामोठे कॉलनी फोरमलाही त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं. आणि जसं सरांनी म्हटलं की घरामध्ये असलेला युवक हा मैदानात आला पाहिजे आणि असं म्हटलं जातं की जो खेळत नाही त्याच्या आयुष्याचा खेळ होतो.
पंचांचा निर्णय अंतिम आहे.
त्यामुळं क्रीडा स्पर्धा आयोजित करून खेळाडूंना मुख्य प्रवाहात आणून त्यांच्या त्यांच्या क्रीडा गुणांना वाव देण्याचा एक चांगला प्रयत्न मधु पाटील साहेबांनी या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून केलेला आहे.
पंचांचा निर्णय अंतिम आहे.
आमच्या सन्मान्य अध्यक्ष लीनाताई गरड यांचा सुद्धा वाढदिवस एक जानेवारीला आहे. तर एकोणावीस डिसेंबर ते एक जानेवारी हा जो क्रीडा स्पर्धेचं कॉलनी फोरमच्या माध्यमातून आयोजन केलेलं आहे, याचा सर्व क्रीडाप्रेमींनी लाभ घ्यावा आणि मधु पाटील साहेबांना त्यांच्या भावी आयुष्यात जे जे यश अपेक्षित असेल ते सर्व यश मिळो, त्यांच्या हातून खारघर शहराचा आणि त्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेचा विकास हो, हीच या वाढदिवसानिमित्त त्यांना कामोठे कॉलनी फोरमच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक मिनिट, एक प्रश्न. कॉलनी फोरमच्या वतीने अ, पदवीधर मतदारसंघाची नोंदणी जोरदार चालू आहे, तर भविष्यात येणाऱ्या पदवीधर अ, निवडणुकीसाठी कॉलनी फोरमचा कोणी उमेदवार कोण असेल आप- दो- दोन्हीपैकी?
हो. हा. पदवीधर मतदारसंघ म्हणजे काय आहे की सुशिक्षित माणसाने मुख्य प्रवाहात येणं आणि आपल्या मतदाराचा हक्क समजून घेणं. बऱ्याचदा असं वाटतं की विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर बाकी काय नसतं, पण एक पदवीधर आमदार काय करू शकतो हे आपण बघायला पाहिजे. जसं की सत्यजित तांबे हे आज सभागृहामध्ये जाऊन युवकांचे, पदवीधर लोकांचे प्रश्न मांडतात आणि कॉलनी फोरमच्या माध्यमातून जी पदवीधर मतदार नोंदणी सुरू आहे याचा जर
महेश सावराज साळुंके, तळोजा कॉलनी फोरम अ, आमचे सर्व अ, सदस्य. त्या आज अ, आदरणीय मधु पाटील साहेब हे पहिले तर शिवभक्त आहेत आणि त्यांनी व्यवसाय उभारताना जे जे शिव अ, शिव अवतार आहेत त्याच्या बिल्डिंग आमच्या तळोजामध्ये किमान दहा बिल्डिंग बांधलेल्या आहेत. भीमाशंकर, लाभेश्वर, जे जे शंकराचे वेगवेगळे अवतार आहेत ते आज त्यांच्या अंतर्गत अ, आज व्यवसायामध्ये उभारणी करून नुसतं तेच न करता आज सामाजिक बांधिलकी म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी जे समाजाला पोषक असे कार्यक्रम आहेत, समाजाच्या हिताचे कार्यक्रम आहेत, त्या ठिकाणी ते कधी कधीही फोन करा उपलब्ध आहेत आणि वेगवेगळ्या समाजाच्या ज्या भूमिका आहेत ते समजून घेतात, ते स्वतः रस्त्यावर उतरून वेगवेगळे उपक्रम घेत आहेत. आज त्याच्यामध्येच एक सामाजिक बांधिलकी म्हणून आज शहरं वाढली पण तेथील लोकांना अ, खेळण्यासाठी मैदान नाहीये किंवा वेगवेगळ्या जे अ, छोट्या छोट्या अडचणी आहेत त्याच्यासाठी आज सर पाठपुरावा करतात. आणि हा वाढदिवस जो एक अ, सा- सार्वजनिक कुटुंबामध्ये सहभागी करून आपल्याला त्यांचं आनंद सगळीकडे वाटतात, त्याबद्दल मी मनापासून अ, सर्व आयोजकाचं आभारी आहे आणि पाटील साहेबांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.